हाय फ्रेंड, तर कसे आहेत? मजेत ना? तर आपला ब्लॉग खूप दिवसातून नाही, म्हणजे खूप महिन्यातूनच येते, कारण की माझी तब्येत पण नव्हती बरोबर, त्याच्याबद्दल आम्ही काही ब्लॉग बनवलेच नव्हते. आणि आता आम्ही चालले पिंपळासला, कारण की आम्ही तिथून चाललो फिरायला चालले आहोत, त्याच्याबद्दल आम्ही मला पिंपळासला चालले. आता आम्ही मानकोलीच्या ब्रिजवर बघू शकता, मस्त ब्रिजवर आहे आम्ही. आणि हे माझे आहो. <laughs> आम्ही किती दिवस ब्लॉग बनवत नाही ना, तर काय बोलायचं काय नाही काही समजतच नाही आली. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा, आपले ब्लॉग आता येतच राहतील तसे पण. आणि जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब पण करून ठेवा आपल्या ब्लॉगला. तर चला आपण तिकडे गेल्यावर भेटू, बाय. फ्रेंड, आता आम्ही आलो कपडे इस्त्री करायला, कारण की माझ्या नवऱ्याची शायनिंग काही संपत नाही. आणि त्यांची आजची ड्रेसिंग पण बघा. हो, इकडे बघा, त्यांची शायनिंग काही संपत नाही. तर फ्रेंड, आता आम्ही आलो मस्त मानकोलीच्या ब्रिजवर. आता आम्ही चाललो पिंपळासला आणि तुम्हाला समजेलच आम्ही का पिंपळासला चाललो. आम्ही चाललो फिरायला. हा बघा मस्त आपला मानकोलीचा ब्रिज. पिंपळासला आणि यांची नुसती गडबड चालू आहे सगळ्यांची. या यो त्या यो सगळं आम्ही एवढं सगळं तरी पण घेऊन ठेवलेला. क्यूटशी पिऊ, ही माझी क्यूटशी पिऊ, बघ किती क्यूट दिसते माझ्या पिल्ला. ए पिल्लू, पिल्लू हाय कर, हाय कर. हो बघ. कया कया सरले बघ. आणि माझी ड्रेसिंग बघला, ही माझी ड्रेसिंग मस्त. आणि ही माझी पिऊ. हे पिऊ लय आगाऊ झाली माझी पिऊ.
खालते बघ ना, चेक कर ना, खालते चेक करते तो.
मी फायनली निघालो ना. आता वाजल्यान 4:15. यांचा टायमिंग काय होता माहिती आहे का? 3 वाजताचा टायमिंग होता आणि आता 4:15 वाजला.
मला हाय.
हाय कर पिऊ. पिऊ नुसती बघत होती अशी, पण काही बोलत नाही ना. मग अशी नुसती बरबर बरबर करत होती. बघ, माझ्या नवऱ्याशी बरोबर भांडते, अजिबात जाणार नाही.
आणि हे आपली सगळी जिजू आणि माझे आहो.
हो, चालू झाला तुझा.
<laughs> सगळी मिस करत होते ना मी किती दिवस आहो आहो नव्हती बोलत, तर सगळी बोलत होती. आता माझे पण लॉग येत राहतील, तुम्ही आपल्या लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. किती दिवस लॉग नाही बनवले मी मस्तपैकी, तब्येत नव्हती बरोबर ना हो. आता येतील ना आपले लॉग. तर चला आपण रस्त्याला भेटत भेटत जाऊ, काय काय दिसते बघत जाऊ. जायला तर रात्रच होणार आहे. तर चला बाय. हे बघ कंटाळलेला माणूस, पूर्ण कंटाळले ते झोपल्यान, कारण की आम्ही काल पण ना रात्री 4 वाजले नाही 5 वाजले ना,
झोप आले झोप. 6, पावणे 5:30.
5:30 वाजले तरी पण आम्ही ना अख्खं डोंबिवली फिरत होतो. मला रात्री नुसतं कंटाळा आलता ना, तर चला कुठे तरी जाऊ फिरायला. तर आम्ही ना असंच कुठे कुठे फिरत होतो. तर आम्हाला येता येता रात्र झाली, म्हणजे सकाळ झाली डायरेक्ट. किती 5 5:30 वाजला आम्हाला घरी यायला. मग झोपच नाही, मग लगेच सकाळची इकडं फिरायला आलो. तर चला. मोरया, मंगलमूर्ती मोरया,
श्री स्वामी समर्थ.
तर आता आम्ही जायला निघालो आणि पहिला घेतला देवाचं नाव आणि लगेच केली गाडी स्टार्ट.
कापडी दादा लावजे का?
जय काफी देवा, म्हणजे असं आमच्या गावची देवांची नावं घेतली. तर आता आपण जस्ट निघालो ना, आम्ही दोघं जण बसले पुरं, जुजू चालवताना गाडी.
गणपतीचा विषय संपला.
हो नाही, कापड दादा नाही घ्यायचा.
आणि हे बघा,
एकच आहे सगळ्यांना.
हे बघा
तू नको जाऊ, मी जे
CNG वर आलो, CNG पंपावर. आणि माझी पिऊ बघा तशी गर्दी गावानच फिरते बघा.
आपण 5 वाजता निघलो ना.
कसारा घाटात आहेत आणि हे बघा पालखी कशी चालले.
माऊ तुला बोललो ना 70च्या रेंज मध्ये चालवले बघ, दोनच काड्या गेल्या फक्त दोन चालवायचे.
थांब, फोन करतो तुला, फोन करतो. मायलेज दिली ना गाडी, मायलेज दिली ना,
तर आता आम्ही कसारा घाटात पण आलो
काय
मायलेज दिली ना गाडी.
आणि इथं शिर्डीला पालखी पण चालल्यात ना, तर लय जण चालत
मग ते सांगतो ना, 70-75 चालवायची.
आता बंद आहे ना.
नुसती पळवापळवी नाही करायची, पळवापळवी केली ना लय
चालत चालल्यात. हे बघा खूप जण चालल्यात पायी पायी.
म्हणजे की मायलेज दिलाय पक्की गाडी पेट्रोल.
CNG का, म्हणून मी तेवढीच पळवतो.
आणि थंडी पण आता खूप वाढले.
आणि किती आहे मग सीएनजी किती झाला हे?
आपल्या तिकडे थंडी नव्हती पण इकडे थंडी लय वाढली आता. हे बघा पालखी,
नाही झाला किती सीएनजी? 530. 530 का? कोणी
बोली आता.
हे बघा पालखी.
ना
आम्ही आल्यावर मस्तपैकी धाब्यावर आल्यावर जर नाश्ता करायला, तर नाश्ता बिष्टा करून मग आम्ही परत जाऊ. अजून आम्ही कसारा घाटात आहोत.
जायचंय तुला मला नको देतात.
किती मस्त. तर फ्रेंड फायनली आम्ही घाटनदेवीला पोचलो आणि इथं ना पालखी पण आल्या असं वाटतं, कारण की इथं ना लय पालखी आम्हाला दिसल्या. पिऊ गेली खेळायला.
जा.
तर माझी पिऊ बघा अशी पायी पायी चालले जे जे करायला.
मम्मी चालली शॉपिंग खावाची घ्यायची, काय काय घ्यायचं ना काय काय नाही. फुल स्टॉल लावले नाही तशी सगळे खायचा. हे बघा माझी पिऊ कशी खेळते बघा. आता खेळतं नंतर नुसती त्यांना घाबरत राहते. आता नाही, आता घाबरल बघा का तवरी पुरतीच फक्त. तिला फक्त खाली पाहिजे खाली.
पप्पा कुठं गायब झाला?
ए पिऊ कुठे चालली?
पप्पा कुठं गायब झाला?
तर फ्रेंड आता आम्ही आल्या पंचवटीला नाशिकमध्ये आणि ते आपली फॅमिली आहे. तर अजून आम्ही गेलो नाही तर कार म्हणजे गाडी पार्किंगला लावायला आल्या. तर तुम्ही आपल्या लॉगमध्ये कंटिन्यूच राहा.
चल ना नदीच्या, चल ना.
गोदावरी नदी आहे ना तिथे.
पाय धुवून चल, पाय धुवून चल ना.
तर चला आपण आता जाऊ नदी जवळ जाऊ, पाय बी म्हणजे हातपाय धुवू थोडा.
पुढे पुढून चल, पुढून चल. कुठे आली तू?
हे बघा माझी पिऊ, पिऊची केस बघ केसा कोंबडा बनले पिऊचे केसांचा, तिला मज्जा आले.
चल काय नाटो.
तर ही आहे नाशिकची पंचवटी नदी गोदावरी. तर तुम्ही बघू शकता किती भारी आहे.
ए मंगू.
धर भाऊ.
हे बघा यावेळीच हे गेले जरा हातपाय धुवायला, कारण की इथे हातपाय ते चांगलं असतं म्हणजे आंघोळ बिंघोळ केलेली.
असू दे.
आणि बघा नुसती बरोबर बरोबर करतो पिऊ.
हाय संजय साक्षी.
ए पिऊ हाय, पिऊ हाय. नुसती बरोबर बरोबर चालू आहे पिऊची. हाय. यावेळी घेतली जरा मस्ती करायला.
पाणी प्यायला यायचं.
हा मला पण हातपाय घेतली. फ्रेंड खूप म्हणजे जाम म्हणजे जामच थंडी आहे तशी ना हो.
प्राचीन मंदिर.
हे प्राचीन श्रीरामाचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे हा. आणि इकडे खूप सारी मंदिर म्हणजे आमचं मंदिर आहे इकडं आता. हे बघा किती भारी आहे. म्हणजे इथे सकाळी आलो असतो ना तर जाम भारी वाटला असता.
इथे पण नंदी आहे बघ.
हा ना, किती भारी आहे. आणि इथे पब्लिक पण खूप आहे. आणि ते सकाळी आलो असतो तर जामच भारी वाटलं असतं ना हो.
प्रत्येक ठिकाणी हनुमान मारुतीची मूर्ती आहे म्हणजे आहेच.
हा मूर्ती आहे. गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती मस्त आहे. ते दर्शन करायला आल्यात आणि यांचा व्हिडिओ कॉल चालूच आहे.
ब्लॉग बनवायला घेताय ब्लॉग टीव्हीला आले हो बघा.
बघा आमचे स्वीट कपल बघा.
फोटो काही संपत नाही पप्पाचं मम्मीचं, कधीपासून फोटो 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 चालू आहे.
जेवली का त्या?
आता आम्ही चाललो सीतेच्या गुफेत, म्हणजे गुफा बघायला चाललो पंचवटीत. जुजूने आम्हाला सगळं दाखवत घेतले, कारण की मी तर फर्स्ट टाइम आले, इथे माहिती नाही आम्हाला. तर आम्हाला जुजू सांगते कुठं कसं काय आहे ना काय नाही ते जुजू सांगणार आहेत. चला आता आम्ही इथं मंदिरात, इथं ना मंदिरं म्हणजे जाम मंदिरात संपत नाही एवढी मंदिर आहेत. बघा किती जुनी जुनी घरं आहेत इकडं नाशिकमध्ये, पण लय जुनी जुनी घरं आहेत. हा
सीता कुठे बरं कोणी आपणच बिबट्या
हे बघा किती जुनं जुनं आहेत सगळं, सगळी घरी जुनं घर म्हणजे जुनं जुनं सगळं इथंशी. आणि बघा सारखं सगळा गली बिली बघ कशी वाटते. तर फ्रेंड आता आम्ही आलो सीता गुफे येथे. तर आम्ही चाललो आतमध्ये. नाही तिकडं जुजू काय ते बोलताना थांबा, जुजू जवळ जाऊ, जुजू ना जरा सांगतान काय बोलताना ते बघू. माझा नवरा तिकडे चाले फोन बोलत बोलत, त्यांच्या भावांचा फोन आल्यान. बायको कुठं ते त्यांना माहीतच नाही. मस्त पोरं पोरं चालत बघा. आता आपण आल्या कालाराम मंदिरामध्ये.
इकडे बंद होईल का? ये बंद.
हे बघा किती, हे बघा मंदिर किती जुनं मंदिर आहे.
अरे मम्मीला फोन लावतो.
इथे माझी पिऊची शॉपिंग चालू आहे आणि तिला दिसलं थंड तर नुसती दे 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 करते. मग तिला थंडी लागले, थंडी लागली ते थंडा मग असता की नाही. तर आता आम्ही आलो त्र्यंबकेश्वरला. हा आहे प्रवेशद्वार त्र्यंबकेश्वरचा.
जाते ना आतमध्ये गाडी. हा ना, मग तिकडून पार्किंग आहे ना पुढे ना, जाऊ ना पुढून जाऊन तिकडे वळायलाच लागणार आहे आपल्याला.
आम्ही इथे पाहिजे तर रूमवर आल्या आणि आमचं चालले मस्त खा जेवणाचं. आम्ही म्हणजे घरूनच भाकरी आणि भाजी आणलेल्या, चण्याची डाळीची भाजी आणि मिक्स भाजी आहे बघा. सगळी बसल्या मस्त जेवायला, घरूनच आम्ही आणले.
तर गुड मॉर्निंग. तर आज आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये रात्री मध्ये थांबलेलो. तर आता सकाळची आम्ही 3 वाजता उठलो. सगळी रेडी बिडी झाला इकडं बघा मस्त ना. माझी पिऊची आंघोळ करत घेतले तर नुसती तिने बरबर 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 करतो, नुसती नुसती लढते ती. बघा.
समोर तर फ्रेंड, आता आम्ही रेडी बिडी झालो ना, आमची सगळी तयारी पण झाली जायची. हे बघा,
बॅगा कोणी इसरले नाही, बॅगा इसरले, बॅगा खाली उतरलं, बॅगा खाली उतरले त्या.
कॅमेरा समोर आला ना सगळ्यांची म्हणजे अशी कशी पण दिसून दे, म्हणजे कशी पण राहू दे उभी उभी, मग सगळी बरोबर राहतं ना का व्यवस्थित. आता जिजू गेल्या आणि गाडी आणायला, गाडी पार्किंगला लावली, तिथं गेल्यात. आणि माझी पिऊ बघा किती क्यूट दिसते सकाळ सकाळचे. पिऊ, तिला ना थंडी लागली ना, सर्दी पण झाली आता जरा.
पिवा लागले नाही, लागले ना, मजा जा मम्मी जाते.
थंडी पण जाम थंडी लागते. आणि आम्ही 3:15ला उठला, म्हणजे झोपलोच नाही अख्खी रातभर, कारण की थंडीला पण आवर लागत ना, कुठे गेल्यावर झोप पण लागत नाही, तुम्हाला माहितच. चला आता आपण जाऊ दर्शनाला, तिथं गेल्यावर भेटू. आता आई गेले तर चहा पियाला, आम्ही तर दोघं चहा पित नाही, याई मस्त चहा पित घेतले. आणि आम्ही आता मंदिराजवळ पण आहोत, मंदिर मागं आहे, समोर म्हणजे आहे जरा मंदिर.
समोर.
आता मंदिरात आम्ही जाऊ, मस्त पाया बिया भरू. आणि 5 वाजता मंदिर ओपन होते आणि मंदिर पण आता ओपन झाले, तर मस्त आता मंदिरात पाया बिया दर्शन बिर्शन घेऊ मस्त. चला मंदिरात दर्शन घेतल्यावर भेटू आपण. तर पिऊची घेतली मस्त टिकल्या लावत, ती लावूनच देत नाही, तिला वाटलं काय करत देते ना काय नाही. आणि आम्ही आले मंदिराजवळ, हे बघा लाईन बघ किती बाहेरपर्यंत लाईन आहे, लई लाईन आहे. आणि बघ सकाळी उजराला किती पब्लिक. आणि माझा नवरा चेहरा त्यांची स्माईल असतेच कवा बी. फुल गर्दी आहे तरी पण सकाळ सकाळी. मस्त इथं स्टॉल लागले बघा किती भारी भारी, किती भारी कमलाचा फुल.
आरती झाली वाटतं.
हा हा खर रुकतान चप्पल नाही घातली.
मस्त.
लाईन बघ एवढी मोठी आहे, पायपर्यंत लाईन लागले, लई मोठी लाईन आहे ना. अजून कालो कसं, अजून काही उजेड पडला नाही. आम्हाला तसाठीच 8-9 असतील ना हो पाया पडायला. हे बघा किती मोठी लाईन आहे.
देवस्थान.
तर आता आम्ही मंदिरात चाललो मस्त की श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट आहे हो. आणि लाईन बघा, आम्ही एकदम लांबशी आलो
बॅगने दाखवतो.
बघा. आमची दोन माणसं गेल्या पुरं, त्यांना जरा जास्तच घाई असते बाई नवऱ्याला आणि समर्थाला, ते गेले दोघ जण. आता आम्ही मस्त आलो मंदिरात. बघा किती फास्ट फास्ट लाईन चालले.
अक्षय, तू नीट बघ, पडशील बिडशील.
नाही नाही हो, नाही नाही.
लॉकच्या चक्कर मध्ये.
ही बघा माझी पिऊ.
दादा,
हम्म?
नाही त्या लोकल पुढं पुढं.
जाता.
भरपूर लाईन आहे, पण मस्त फास्ट फास्ट चालले सगळी लाईन.
आता आम्ही
मस्त लाईन चालले बघा, एकदम भारी, फास्ट फास्ट. ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव,
इथं अभिषेक चालू आहे ना, तर त्याच्याबद्दल लाईन थांबले. आता खूप गर्दी पण झाले. आणि माझे पिऊचं बघा किती मस्त झाले.
आतमध्ये बरं वाटणार पण जरा थंडी.
हा, नॉर्मल थंडी जरा आतमध्ये.
आलं बघा, आलं.
शेट दुबई दे दे उभा, शेट दुबई, शेट उभा दे दे.
दोघं जण आलं, कवरे लांब होतं, आलं दोघं जण.
असे जा पुढे चालत चालत.
एक काम कर, आता दर्शन पण असंच घेत घेत जा.
घेऊ शकतो आम्ही.
हो, शिवाय देतील लोक चार इथं.
लाईव्ह दर्शन कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकता. भरपूर लाईन आहे अजून.
लाईनला भरपूर टाइम लागला आहे, पण इकडं बघू शकता तुम्ही कोपरा आई शपथ दिसत पण नाही. थांब, टॉर्च लावतो 2 मिनटं. गाईज गाईज, हा गाईज बघू शकता आता. थकलेला माणूस, विकनेस केलेला माणूस.
नाही, इथं माझा कानातलं पडलेलं मी शोधायला भेटेल.
लढली ती, लढली ती. आपले 2 रुपये मारायला ते.
लाईक, शेअर, सबस्क्राईब अजिबात करू नका, अजिबात करू नका. केला असेल तर अनसबस्क्राईब करा. जास्त गोरी दिसेल.
तर फ्रेंड, तुम्ही बघू शकता, आम्ही 5:30ला आम्ही लाईनीला लागलेलो, तर आता 9 वाजलं. आणि बघा, कालोखान आलतो आम्ही लाईनीला. आता उजेड पण पडला, तरी काय अजून दर्शन झाला नाही आमचं. आता होईल म्हणजे आता आम्ही मंदिराजवळच आहे ते बघा. आणि पब्लिक पण खूप आहे. फ्रेंड, आम्ही फायनली ना मंदिरात पोचलो. मोबाईल अलाउड नाही, मी चोरून चोरून व्हिडिओ करतो.
हा, कुंडली आता कुठं काम करणार, पूजा करायची वेळ आहे आता. कुंडली पाय दुपारी वेळ असते, आता नाही होणार. या मंदिर में.
इथे सगळे अभिषेक चालू आहेत मस्त. आणि इथे लाईव्ह दर्शन बघू शकता. इथे पण फोटोशूट आहे चालू. तर फ्रेंड, आता आमचं मस्त दर्शन बिर्शन मस्त झाला, पण इथे एकच करतात म्हणजे असा
फोटोला सक्त मनाई, व्हिडिओला सक्त मनाई, पण आम्ही काढलाय.
नाही. अर्धा तास आम्ही उभी राहिलो, पण जास्त म्हणजे थांबून देत नाही, पटकीचे दर्शन करून पाठवतात. ते नाही बरोबर वाटला. बाई, पिऊची झोप पण मस्त झाली, आता बरोबर करायला लागली बघा. हे बघा, आता बरोबर करायला लागली नुसती. बघा, मंदिर मस्त आहे, पूर्ण दगडाने कोरलेलं आहे मंदिर. आणि इथं फोटोशूट पण चालू झाला. आणि हिची बरोबर बघा, बरोबर बघा हिची किती चालू आहे. अख्खा लाईनीन ती झोपली मस्त आणि आता तिची बडबड चालू झाली.
चल शोभा इकडे, शोभा इकडे, इकडे.
तर आता आम्ही मस्त आहे की दर्शन बिर्शन झाला आमचा आणि आता आम्हाला ना नाश्ता करायचा आहे, काही भूक जाम लागले. आणि मी मग अशी छोटीशी पिंडी घेतले, माझ्या मंदिरात नव्हती ना म्हणून मी घेतली.
एकदम छोटीशी आहे पण मस्त पिंडी आहे.
मला माझ्या मंदिरात पाहिजे होती. मी बोललं का आपण इकडं गेल्यावरच घेऊ बोल त्र्यंबकेश्वरला, मी घेतली. आता आम्ही चालू नाश्ता करायला. ए, गौरी भांडते का तू?
गौरी भांडते बघा माझ्याशी, गौरी भांडते ही. ही झोप पूर्ण झाले म्हणून भांडते माझ्याशी. जा जा तू जा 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 रिक्षा नाशिकला जा. तर तुमच्या घरात जा रिक्षा. जा जा नाशिकला जा.
बघा कशी भांडत बसली बघा साक्षी सोबत, मावशी सोबत बघा कशी भांडत बसली.
मम्मीला पप्पाचा माग ना मोबाईल. अजिबात नाही देणार पाणी तुला मी. जा तू घरच्या पाणी आण. मला अशी हात करते ती भांडखोर, ती भांडती दुसरी. कोणतं माझं आहे तो, तुझा नाही.
हा.
तो मोबाईल माझा आहे. जा तुमची घरच्या.
ए दादा, कांदा पोहा कितीला आहे?
तुझा तुझा तू काय पण तुला समजते का? वा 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 नुसती करते. तू वडापाव खाते का? वडापाव, वडापाव खाते का तू? हा, तू मला बोलते का? तू मला बोलते.
तर फ्रेंड, आता आम्ही त्र्यंबकेश्वरच्या निघलो.
दीदीचा सवाल आहे.
आता आम्ही चाललो आहोत सप्तशृंगीला आईचे दर्शन घ्यायला. तर आणि त्र्यंबकेश्वरचा व्लॉग खूप मोठा पण झाले, त्याच्याबद्दल हा व्लॉग मी ना इथेच एंड करते. तुम्हाला आपला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा सप्तशृंगीचा व्लॉग पण येणार आहे, तर तुम्ही तो पण व्लॉग बघा आणि त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, बाय.
बाय.